नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे 6 एप्रिल 2025, वार आहे रविवार. तर उद्या आलेली आहे रामनवमी. तर सर्वप्रथम सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. रामनवमी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि हा दिवस सर्वच जण खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. त्यासोबतच या दिवशी अनेक उपाय आणि सेवा देखील आपण करत असतो आणि या दिवशी आपण केलेल्या सेवा याचं फळ हे नक्कीच आपल्याला मिळत असतं. फक्त आपण सेवा करताना अगदी मनोभावे करावी. तर असेच काही उपाय आपल्याला या दिवशी करायचे आहे. तर यापैकी एक तरी उपाय तुम्ही केला तरीही तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या आयुष्यामधील जे काही दुःख असतील, अडचणी असतील, जे काही संकट असतील तर ते दूर जाण्यास मदत होईल आणि आयुष्यामध्ये आनंद येईल. तर कोणते उपाय आपल्याला करायचे आहे आणि ते कशा प्रकारे करायचे आहे आणि केव्हा करायचे आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. प्रभू श्रीराम हे भगवान विष्णूंचेच अवतार होते आणि त्यामुळे तुम्ही या दिवशी प्रभू श्रीरामांचं मंदिर असेल तुमच्या जवळपास तर अवश्य मंदिरामध्ये जा किंवा भगवान विष्णूंचं असेल तर भगवान विष्णूंच्या देखील मंदिरामध्ये तुम्ही जाऊ शकता. हनुमानांच्या मंदिरामध्ये देखील आपल्याला या दिवशी जायचं आहे किंवा घरच्या घरी तुम्ही प्रभू रामांची किंवा भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्यावरती तुम्ही अभिषेक करू शकता पाण्याने. फक्त पाण्याने अभिषेक केला तरीही चालेल. अभिषेक करून झाल्यानंतर हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, पिवळे फुलं अर्पण करायचे आहे आणि पिवळी मिठाई किंवा पिवळी फळं देखील तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. तर अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी त्यांची पूजा करू शकता. यासोबतच आपल्याला काही सेवा देखील या दिवशी करायची आहे. तर हा दिवस वाया न जाऊ देता आपल्याला या दिवशी अवश्य आवर्जून काही सेवा करायची आहे, कारण वर्षातून एकदाच हा दिवस येतो आणि त्यामुळे या दिवशी आपल्याला कोणत्याही सेवा चुकवायच्या नाही. तुमच्याकडे वेळ नसेल किंवा तुम्हाला जमणार नसेल तर तुम्ही यापैकी कोणताही एक अगदी साधा आणि सोपा उपाय केला तरीही चालेल. या दिवशी आपण काही उपाय केले तर नक्कीच आपल्यावर प्रभू श्रीरामांची कृपा दृष्टी आपल्यावर राहते आणि अगदी छोटे उपाय आहे. आपल्या वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी येत असतील किंवा घरामध्ये वास्तुदोष आहे, आयुष्यामध्ये सारखे दुःख संकट येतात तर त्यासाठी प्रभावी असे हे उपाय आहे. तुम्हाला जे जमतील ते तुम्ही करा किंवा यापैकी तुम्ही सर्व जरी केले तरीही चालेल. तर या दिवशी आपल्याला खीर बनवायची आहे. तर अगदी साधी तुम्ही खीर बनवू शकता. फक्त तांदळाची खीर आपल्याला बनवायची आहे आणि ही खीर आपल्याला संध्याकाळी ज्या वेळेस चंद्र दिसतो तर चंद्र दिसल्यानंतर त्या चंद्राच्या प्रकाशाखाली आपल्याला थोडा वेळ ही खीर ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ही खीर घरातल्यांनी सर्वांनी प्रसाद म्हणून खायची आहे. तर यामुळे वैवाहिक जीवनामध्ये काही समस्या असतील किंवा पती पत्नीमध्ये काही मतभेद झाले असतील संसार सुखाचा होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. यामुळे तुमच्यामध्ये जो काही पती पत्नीमध्ये जो काही दुरावा असेल तर तो नष्ट होतो. त्यानंतर या दिवशी आपल्याला एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि पाणी घेतल्यानंतर आपल्याला ओम श्री हरी रामचंद्राय श्री नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि हे पाणी घरामध्ये आपल्या संपूर्ण शिंपडायचं आहे, फक्त टॉयलेट बाथरूम सोडून. तर यामुळे आपला घरामध्ये जो काही वास्तुदोष असेल तर तो दूर होतो आणि नकारात्मकता देखील दूर होते आणि आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला मिळत असते, घरामध्ये आनंद येतो. तर बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये थोडं का होईना वास्तुदोष असतोच आणि त्यासाठी असे छोटे छोटे आणि प्रभावी उपाय हे अवश्य काही शुभतिथींना करावे. त्यानंतर जवळपास प्रभू श्रीरामांचं किंवा भगवान विष्णूंचं मंदिर असेल तर तिथे जाऊन देखील आपल्याला पिवळी फुलं, फळं अर्पण करायचे आहे, हळदी कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहेत आणि प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या काही इच्छा असतील, जे काही दुःख संकट असेल तर ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. यासोबतच हनुमानांच्या मंदिरामध्ये देखील जाऊन प्रार्थना करायची आहे, दर्शन घ्यायचं आहे. त्यासोबतच या दिवशी मारुती स्तोत्र आणि हनुमान चालिसाचं देखील तुम्हाला पठण करायचं आहे किंवा श्रवण देखील करू शकता. रामरक्षाचं देखील पठण करा, श्रवण करा. तसेच प्रभू श्रीरामांचा कृपाशीर्वाद हवा असेल तर तुम्ही या दिवशी अवश्य हनुमानांची देखील पूजा करा, सेवा करा. आपल्याला हनुमानांचा आशीर्वाद मिळाला तर आपल्या आयुष्यामध्ये कसलेही आपल्याला भय राहत नाही. कुठलंही संकट दुःख आलं तर त्याचा सामना आपण करत असतो. तर अवश्य तुम्ही उद्या रामनवमीला हे अगदी साधे आणि सोपे उपाय आहे तर ते अवश्य करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.